शरद पवारांनी बळीराम काका साठे यांची नाराजी अवघ्या एका वाक्यात दूर केली आहे. साठे यांची पक्षात काय ताकद आहे हे देखील पवारांनी स्पष्ट केलं आहे. यानंतर काका साठे यांनी मी पक्ष सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तेरा जून रोजी अचानक बळीराम काका साठे यांची जिल्हाध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आली होती. या निर्णयामुळे काका साठे नाराज होते. त्यांनी पक्ष सोडण्याची तयारीला सुरुवात केली होती. तेव्हा या विषयाकडे खुद्द शरद पवारांनी लक्ष घातलं आणि काका साठे यांना भेटायला या असं फोन करून सांगितलं. खुद्द शरद पवारांनी फोन केल्यानं काका साठे यांनी आपल्या समर्थकांसह काल बारामती गाठली. तेव्हा शरद पवारांनी सर्वांची बैठक घेतली. या बैठकीत बाबूराव गायकवाड, संजय पाटील घाटणेकर, प्रल्हाद काशीद यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना पवारांनी अडचणीच्या वेळी मी आहे, सोलापूर जिल्ह्याचे सर्व निर्णय मी स्वतः घेईन, मी आणि काका वेगळे नाही, तुम्ही मला सोडून कुठे जाणार नाही याची मला खात्री असल्याचं सांगितलं. हे ऐकताच बळीराम काका गप्प झाले आणि उपस्थित सर्वांच्या समोरच मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही असं जाहीर केलं. सोलापूर जिल्ह्याचा पूर्व आणि पश्चिम भाग केला जाईल, त्यातील पूर्व भागाचे अध्यक्ष बळीराम काका साठे राहतील असं पवारांनी स्पष्ट केलं. या निर्णयामुळे काकांची पक्षात प्रतिष्ठा पुन्हा अधोरेखित झाली आहे. बैठकीदरम्यान काकांनी जयंत पाटील व धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती, पण आता या विषयावर पडदा पडला आहे.